जी माय ज्या खुर्चीवरती बसत होती, जी माय ज्या कॉटवरती झोपत होती ना, ती खुर्ची ज्या दिवशी रिकामी दिसते ना, विचारा त्यांच्या पोरीला घरातली आई गेल्याचं दुःख काय असतं महाराज. अर्ध्यावरती कुणाची माय मरू नये, अर्ध्यावरती कुणाचा बाप मरू नये, अर्ध्यावरती कुणाची बहीण मरू नये आणि अर्ध्यावरती कुणाची बायको मरू नये. किती प्रेम करते माय. नोव्हेंबर डिसेंबर मध्ये दिवाळी नावाचा सण झाला. त्या म्हातारीला ज्या प्रकारची साडी घातल्यानंतर अति आनंद वाटत होता, त्या साडीचा कलर जरी पाहिला तर तासन तास रडणाऱ्या तिच्या घरच्याला विचारा, घरातली आई गेल्याचं दुःख काय असतं. किती प्रेम करते रे माय. एखाद्याची माय मरू नये, पण माय जर गेली, तिला जर चितेवर ठेवलं, आपल्या लेकराने जर अग्नी दिला, लेकरू जर घागर घेऊन चकरा मारत असेल तर मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा घागर घेऊन जवळून चकरा मारू नकोस लेकरा, लांबून चकरा मार. मेलेल्या माईला जर विचारलं ना, माय तू अशी का म्हटलीस ग माय? मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा तू जर जवळून चकरा मारल्या आणि तुझ्या अंगाला जर चटके लागले तर मी ते सहन करू शकत नाही. मला सांगा, मेलेली माय जर एवढं प्रेम करत असेल ते बसलेली जिवंत माय किती प्रेम करत असेल गड्या. जाना रात्री कधी घरी जाना. हा पठ्ठ्या रात्री 2 वाजता जरी कीर्तन करून घरी गेला ना, माझ्या घराची जर कधी कडी वाजवली नाही, आईने जर कधी दरवाजा उघडला, आईचं पहिलं वाक्य राहतं लेकराला, काय विचार करे मग, काय विचार करे लेकरा, तो जेवला का? <coughs> लेकरू जर म्हटलं नाही, सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 2 वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई. अरे रात्री 2 वाजता स्वयंपाक करायची धमक जर जगात कुणात असेल, आपल्या माहीत असते गड्या. ओलं सरपण असू द्या रे मुलं, माझ्या आईच्या नाका डोळ्यात धूळ जाईल, डोक्यात मुंग्या येतील. रात्री 2 वाजता म्हातारी उठते, पावसाने भिजलेलं सरपण घरात घेते, रात्री 2 वाजता चूल पेटवते. मी स्वतः बाहेर राहतो, मला माहिती आहे. मोलकरणीला तुम्ही 10,000 रुपये द्या, गरम चपात्या करीन, पण त्याच्यात प्रेम नसतं, माया नसते, वात्सल्य नसतं, ममता नसते. एकदा माय गेली का किती पैसे असू द्या पुन्हा आणता येत नाही. पोरींनो, तुम्ही कधी जा बरं दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजीला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते पोरींनो? अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उमऱ्याच्या बाहेर आली तर माय पळत येते तिकडे. गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे पुढे द्यायसारखी गोष्ट आहे का? अरे किलो भर का व्हायना कांदे देतील. नातवाला भूक लागू नये, भुईमुगाच्या शेंगा भाजून दे, गुळाचा खडा दे, नातवाचे 2-4 मुके घे, त्याच्या हातात कपडे घ्यायला 10-10 20-20 रुपये तरी दे. त्याने कपडे येत नसते, पण आईची वेडी माया राहते महाराज. ती माय ज्या दिवशी जाते त्या दिवशी तिची किंमत कळते. आणि सगळ्यात ज्यादा माईचं आणि बापाचं प्रेम जर या जगात कुणावर असेल तर आपल्या पोरीवरती असतं महाराज, सगळ्यात जास्त. पुरुष मंडळी, एक 2-3 मिनिटात माझं कीर्तन संपलं. आता तुम्ही दोन बाहेर निघाले का प्रत्येकाने आपल्या पोरीला फक्त एक फोन करायचा. प्रत्येकाने. तुम्ही हॅलो जरी म्हटलं ना हॅलो, तुमचा आवाज जरी छोटा आला तर पोरगी विचारते, बाबा तुमचा आवाज छोटा येतोय, तुम्ही आजारी आहेत काय हो बाबा? बाबा खरं सांगा, आवाज छोटा येतोय म्हणजे तुमचा घसा बसला काय? बाबा खरं सांगा, दादा काही बोलला काय? घरात काही किरकिर झाली काय? काही भांडणं झाले काय? एवढ्या रात्री तुम्ही फोन केला म्हणजे 100% काही काहीतरी झालं. सगळ्यात अगोदर बापाचं दुःख जर जगात कोणाला कळत असेल, आपल्या पोरीला कळतं महाराज. 10 लाखाचं कर्ज बापाच्या डोक्यावरती असू द्या, मी बापाला रडताना अजून पाहिलं नाही. बाप आयुष्यात एकदाच रडतो फक्त. कधी बोला पटकन. खरे, ज्या दिवशी आपल्या पोरीला पाहुणे पाहायला येतात, हॉलमध्ये जर पाहुणे प्रश्न विचारित असेल, उभ्या आयुष्यात बापाने कधी पांडुरंगाचं तोंड पाहिलं नाही, तो बाप देवघराच्या समोर जातो, देवाला दंडवत घालतो आणि बापाच्या मुखात वाक्य असतं, देवा तुझ्या भरोशावर पोरगी त्या घरात देतो देवा, मला माहिती नाही पाहुणे कसे आहेत, मला माहिती नाही स्वभाव कसा आहे, उद्या काही बरं वाईट झालेला जबाबदार तू राहशील देवा. ऐका ना दादा, पाहुणे निघून जातात. संध्याकाळी पाहुण्याचा फोन येतो, पाटील पाटील तुमची पोरगी गोडे दिसायला पसंत आहे आम्हाला, तयारीला लागा. बापाच्या पायाखालची जमीन सरकते, डोक्यावरचं आकाश फाटतं, आनंद तेवढाच आणि दुःख तेवढं झालेलं असतं. का मला बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा एका महिन्याने मला सोडून जाईल रे. कोण मला विचारण बाबा चहा करून देऊ का बाबा? कोण मला विचारण बाबा गोळी घेतली का बाबा? कोण मला विचारण बाबा तब्येत बरी आहे का बाबा? कोण मला विचारण बाबा सकाळपासून कुठे गेले होते? पोरीच्या लग्नाकरता सावकाराच्या पाया पडणारा बाप असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता किराणा दुकानदाराच्या पाया पडणारा बाप असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता मंडपवाल्याच्या पाया पडणारा बाप असतो. माय पोरीचं लग्न थाटात झालं पाहिजे, नेते आले पाहिजे, मंत्री आले पाहिजे, आमदार आले पाहिजे, खासदार आले पाहिजे, सगळ्याच्या पाया पडतो. लग्नाचा दिवस उद्या बाप एका कोपऱ्याला जातो, तोंडामध्ये रुमाल कोंबतो, ढडढसा रडतो. का बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा संध्याकाळी मला सोडून जाईल. कोण विचारण जेवले का? कोण विचारण गोळी घेतली का? कोण विचारण तब्येत बरी आहे का? माझे एक पुरुष मंडळीला सगळ्याला सांगणे आहे, मी तुमच्या गावात पुन्हा कीर्तनाला येईल नाही येईल तो भाग्य सोडून, पण एक 2च मिनिटात मला आता प्रबोधन करायचंय. तुम्ही उभा राहिलेले, खाली बसलेले, पाठीमागे बसलेले, जिथपर्यंत माझा आवाज येतोय माझ्यासाठी एक करायचं. तुम्ही बसलेले पैकी जर भाऊ भाऊ असाल ना, पैसा कमी कमवा गड्या हो, पण एका विचाराने राहा. तुम्ही घराने वेगळे राहा, काय हरकत नाही. तुम्ही चुलीने वेगळे राहा, काही हरकत नाही, पण तुम्ही विचाराने एकत्र राहा. दोन भावाला जर एका ताटात जेवताना पाहिलं ना, माय बापाचं 10 वर्षात आयुष्य वाढतं महाराज. त्या दोन भावाला दिवसभर भांडणं करताना पाहिलं, मायबाप 10 वर्ष लवकर मरतील, वस्तुस्थिती आहे. लय माळा घालणं, लय गोपीचंद लावणं, 24 तास मंदिरात बसणं, मी त्याला परमार्थिक नाही म्हणत गड्या. ज्याचं भावावर प्रेमी, बहिणीवर प्रेमी, कुटुंबात आनंद, समाजात निघाला लोक आदराने रामराम घालतात, तो खरा माझ्यासाठी परमार्थिक आहे. माझ्यासाठी एक करायचं आता सगळ्या पुरुष मंडळी, एवढा संदेश सगळ्यांनी फॉलो करायचा. संदेश फॉलो केला मला फोन करून सांगा, उगले महाराज तुमचं कीर्तन ऐकलं आम्ही पहिल्या दिवशी जांबूतला, आणि तुम्ही कीर्तन एक संदेश दिला तो आम्ही फॉलो केला.
विको कमी करा माझा. सार्थक होईल कडे माझं कीर्तनाचं ऐका. उद्यापासून प्रत्येक पुरुषाने एक करायचं. नसेल तुमच्याकडे नंबर युट्यूबला इंस्टाग्रामला मला फोन करून सांग, नाही केला तरी जमल, फक्त संदेश फॉलो करा. मी एक 8-10 दिवसापूर्वी मुंबईला होतो महाराज. 35 वर्षानंतर त्या घराण्यात परिवर्तन झालं. त्यांनी मला इंस्टाला मेसेज करून सांगितलं, मला आनंद वाटला. कोण म्हणतं लोक बदलत नाही? 100% लोक बदलतात महाराज. बसल्यापैकी 2% विचारात 100% बदल होतो. बसल्यापैकी पुरुषांनी एक करायचं माझ्यासाठी आता उद्यापासून प्रत्येक पुरुषाने, प्रत्येक माझ्या बसलेल्या मित्राने आपल्या सख्या बहिणीला, रक्ताच्या बहिणीला उद्यापासून दररोज एक फोन करायचा महाराज, दररोज. आणि 2 प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न विचारायचा, जेवण केलं का? आणि दुसरा प्रश्न विचारायचा, पाहुण्याची तुझी तब्येत बरी आहे का? मला नाही वाटत याच्या व्यतिरिक्त आपल्या रक्ताच्या बहिणीला आपल्याकडून काय अपेक्षा असेल. अरे तुमच्या जमिनीत वाटा लागत नाही, तुमच्या पैशात वाटा लागत नाही, तिची मरेपर्यंत इच्छा असते माझ्या भावाने 2 शब्द माझ्या संग प्रेमाने बोलावं. गड्यावर तुमचा जर ऍक्सिडेंट झाला ना, अपघात, माय बापानंतर पहिल्यांदा पैसे घेऊन पळत येणार तर जगात कोण असेल? आपली रक्ताची बहीण असते गड्या. त्याला जर माहिती झालं नाही हायवेवर माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला, गाडीवाल्याने त्याला उडून दिलं, नगरला हॉस्पिटलला त्याला ऍडमिट केलं, आणि लोकांची रोजाने जाणारी बहीण आहे त्या साडीवरती पळत सुटते, डॉक्टरच्या पाया पडते, डॉक्टरला सांगते, डॉक्टर कितीही पैसे लागू द्या पण माझा भाऊ जगला पाहिजे डॉक्टर, मी लोकांची तर रोजाने जाईन डॉक्टर, आमच्या आमच्या ऑपरेशनचा खर्च मी देते पण भावाला मरू देऊ नका. ही भूमिका जर जगात कुणाची असेल तर आपल्या रक्ताच्या बहिणीची असते गड्या. मी जर माझ्या बहिणीला कधी 1000 रुपयाची साडी घेतली ना, माझी बहीण नगरला येते, 4000 रुपये त्याच्यात टाकते आणि 5000ची साडी घेते. पण सासू सासऱ्याला मिळून सांगते, माझ्या भावाने मला 5000ची साडी घेतली, माझ्या बापाने मला 5000ची साडी घेतली. भावाचं आणि बापाचं नाव कधीच धुळीला घालीत नाही, त्याला रक्ताची बहीण म्हणतात. त्या बहिणीवर प्रेम करायचं शिका. आणि बहिणीची किंमत लग्न होईपर्यंत नाही कळत महाराज. मला असंच वाटायचं सतीशराव देवाने मला कशाला बहीण दिली. बाळासाहेब जोपर्यंत माझ्या बहिणीचं लग्न झालं नव्हतं, अख्खं कपाट तिच्या साड्यांनी कपड्यांनी भरलेलं असायचं. मला एवढी एवढी जागा नव्हती कपाटात कपडे ठेवायला. मी जरा सपाटवर झोपलो तर माझ्या वडिलांनी म्हणा, ए ते परक्याचं धन आहे, लग्नानंतर ते लोकांच्या घरी जाणार आहे, तिला कॉटवर झोपू दे, तू खाली झोप. मी मनातले मनात देवाला म्हणत, देवा कशाला मला बहीण दिली असेल तर देऊ बघ. पण ज्या दिवशी माझ्या बहिणीचं लग्न झालं रे, आणि लग्नानंतर बहीण 2 दिवसासाठी घरी आली, एवढी एवढी बॅग घेऊन आली, कोपऱ्यात बहिणीने बॅग ठेवली, एवढ्या एवढ्या चटईवरती बहीण 2 दिवस झोपली, 2 दिवसांनी पुन्हा निघून गेली. लग्नाच्या अगोदर ज्या बहिणीला अख्खं कपाट पुरत नव्हतं साड्या कपडे ठेवायला, ज्या बहिणीला कपाट पुरत नव्हता झोपायला, तीच बहीण लग्नानंतर 2 दिवसासाठी येते. तिला माहिती आहे पाहुण्याचं घर आहे, जास्त दिवस थांबायचं नाही, आई बापाला बरं वाटावं म्हणून यायचं आणि 2 दिवसांनी पुन्हा निघून जायचं. बहिणीची किंमत लग्नानंतर कळते. शेवटचं वाक्य ऐका, बहीण नसते ना माझ्या ज्ञानोबाचं काय झालं असतं, कधीतरी पाठीचे अभंग वाचा. मुक्ताबाई जर जन्माला आली नसते तर ज्ञानोबाने काय बरं वाईट केलं असतं मग तुम्हाला कळालं असतं महाराज. उजव्या.